नमस्कार मित्रांनो, मी सुमित हुलके स्वागत करतो तुमचं माझ्या चॅनलवर. तर बघा मित्रांनो, लवकरच नगरपरिषद भरती सुरू होणार आहे आणि त्याची जाहिरात जी आहे ते लवकरच येणार आहे मित्रांनो. तर त्याच्यासाठी जे बेसिक इन्फॉर्मेशन आहे ते आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ExamPattern काय राहणार आहे, निगेटिव्ह मार्किंग राहणार की नाही राहणार, त्याचा सिलेबस काय राहणार आहे आणि जे बेसिक इन्फॉर्मेशन आहे, टाईम किती राहील, क्वेश्चन किती राहील, किती एक क्वेश्चन किती मार्कचा राहील, ते सर्व बेसिक इन्फॉर्मेशन आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचे आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र नगर परिषद भरती परीक्षेचे स्वरूप, अभ्यासक्रम खालीलप्रमाणे आहे. ही परीक्षा प्रामुख्याने दोन पेपरमध्ये विभागलेली असते. तर बघा, पेपर 1, पेपर 2 असे दोन पेपर या एक्झाममध्ये होत असतात मित्रांनो. तर बघा, जे परीक्षेचे स्वरूप आहे, ExamPattern, ते याप्रमाणे राहणार आहे. एकूण गुण 200 गुणांची जे हे एक्झाम होणार आहे, एकूण प्रश्न 100 राहणार आहे आणि प्रत्येक प्रश्नास 2 गुण अशा प्रकारे राहणार आहे. तर बघा मित्रांनो, जे नगरपरिषद भरती आहे तर 100 क्वेश्चन राहणार आहे 200 मार्कासाठी, एक प्रश्न 2 मार्काचा मित्रांनो. अशा प्रकारे ExamPattern राहणार आहे. आणि समोर आपण बघू शकतो जे मोस्ट इम्पॉर्टंट राहणार आहे निगेटिव्ह मार्किंग. तर 1/4 म्हणजेच प्रत्येक चुकीच्या उत्तरासाठी 0.5 गुण वजा केले जातात. तर प्रत्येक चुकीच्या उत्तरासाठी 0.5 म्हणजे 1/4 अशी निगेटिव्ह मार्किंग राहणार आहे. आणि जो परीक्षेचा कालावधी आहे, एकूण वेळ आहे, ते 2 तास राहणार आहे मित्रांनो. तर बघा, अशा प्रकारचे जे परीक्षेचे स्वरूप आहे ते राहणार आहे. तर बघा मित्रांनो, आता आपल्याला गुण विभागणी म्हणजेच MarkDistribution ते बघायचं आहे. परीक्षेची विभागणी पेपर 1 सामान्य घटक आणि पेपर 2 विषयनिहाय मध्ये केली जातात. पेपर 1 आणि पेपर 2 म्हणजे जो पेपर 1 आहे तो सामान्य घटक सर्वांसाठी सामान्य राहणार आहे आणि जो पेपर 2 आहे, जे ज्या आपण डिपार्टमेंटसाठी पदासाठी अप्लाय करू तर त्याच्यानुसार तो विषय राहणार आहे मित्रांनो. तर बघा, पेपर 1 जो आहे तो 60 प्रश्न राहणार आहे 120 गुणांसाठी. त्याच्यामध्ये पहिला सब्जेक्ट आला मराठी, त्याचे 15 क्वेश्चन राहणार 30 मार्कासाठी. त्याच्यानंतर दुसरा सब्जेक्ट राहणार आहे इंग्रजी, त्याचे 15 क्वेश्चन राहणार 30 मार्कसाठी. त्याच्यानंतर सामान्य ज्ञान जनरल नॉलेज 15 क्वेश्चन राहणार 30 मार्कसाठी. आणि त्याच्यानंतर जो चौथा सब्जेक्ट आहे बौद्धिक चाचणी व अंकगणित, ॲप्टिट्यूड अँड रिझनिंग 15 क्वेश्चन राहणार 30 मार्कसाठी. अशा प्रकारे हे 4 सब्जेक्ट राहणार, 60 क्वेश्चन राहणार 120 मार्कासाठी. हा पेपर 1 झाला मित्रांनो. आता पेपर 2 40 क्वेश्चन राहणार 80 मार्कासाठी. याच्यामध्ये जे तांत्रिक विषय निहाय आहे, जे डोमेन स्पेसिफिक आहे, म्हणजे आपल्या पदानुसार ज्या पदासाठी आपण अर्ज करू त्या पदाविषयी 40 क्वेश्चन राहणार 80 मार्कसाठी. तर अशा प्रकारे टोटल दोन्ही सब्जेक्ट मिळून, दोन्ही पेपर मिळून 100 क्वेश्चन राहणार 200 गुणांसाठी मित्रांनो. तर हे झाला PaperPattern मित्रांनो. अशा प्रकारे पेपर 1 पेपर 2 एकामध्येच राहणार आहे मित्रांनो. आता आपल्याला थोडक्यात अभ्यासक्रम बघायचा आहे, सिलेबस काय राहणार आहे याचे पूर्ण जे डिटेल सिलेबस आहे तो आपण आपल्या चॅनलवर कव्हर केलेला आहे, तो व्हिडिओ जाऊन बघू शकता मित्रांनो. आता आपण काही बेसिक जे इन्फॉर्मेशन आहे, माहिती आहे ते या व्हिडिओमध्ये बघत आहोत. तर जे सिलेबस राहणार आहे मराठीसाठी तो व्याकरण राहणार आहे, समानार्थी विरुद्धार्थी शब्द, त्याच्यामध्ये प्रयोग समास आले आणि शब्दसंग्रह आणि उतार्यातील प्रश्न, अशा प्रकारे मराठीचा सिलेबस राहणार आहे. त्याच्यानंतर जे इंग्रजी आहे त्याच्यामध्ये grammar, tenses, voice, direct, indirect आणि त्याच्यानंतर व्होकॅब्युलरी, इडियम्स, फ्रेजेस, कॉम्प्रेशन अशा प्रकारे इंग्रजीचा सिलेबस राहणार आहे मित्रांनो. त्याच्यानंतर आपण बघू शकतो जे सामान्य ज्ञान आहे तिसरा सब्जेक्ट, त्याच्यासाठी महाराष्ट्राचा भूगोल व इतिहास, भारतीय राज्यघटना, चालू घडामोडी आणि नागरी प्रशासन हे टॉपिक राहणार आहे मित्रांनो सामान्य ज्ञानसाठी. आणि त्याच्यानंतर आपण बघू शकतो चौथा सब्जेक्ट आहे बौद्धिक चाचणी व अंकगणित, त्यांच्यासाठी संख्या मालिका, नातेसंबंध, वेळ, काम, नफा तोटा, सरासरी अशा प्रकारचे टॉपिक राहणार आहे मित्रांनो. पेपर 1 साठी हे 4 सब्जेक्टचे. त्याच्यानंतर आपण बघू शकतो जे पेपर 2 आहे विषयनिहाय, तर जे तुम्ही ज्या पदासाठी अर्ज केला आहे, उदाहरणार्थ लेखापाल, अभियंता, कर निर्धारण अधिकारी या क्षेत्रासाठी संबंधित तांत्रिक प्रश्न विचारले जातात. तर बघा मित्रांनो, जो पेपर 2 आहे, तुम्ही ज्या पदासाठी अर्ज कराल, लेखापाल, अभियंता, कर निर्धारण अधिकारी, त्या संबंधित ते 40 क्वेश्चन 80 मार्कासाठी विचारले जाणार आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारची हे माहिती होती, जे बेसिक बेसिक इन्फॉर्मेशन होती नगर परिषदबद्दल. त्याच्यात exam pattern, marks, negative marking राहणार की नाही राहणार ते सगळं आपण बघितलेलं आहे. आणि अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. त्याच्यासोबतच फेसबुक, टेलिग्राम चॅनलवरून बघत असाल तर नक्की फॉलो करून ठेवायचं आहे. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये पुढील अपडेटसोबत. खूप धन्यवाद मित्रांनो. जय हिंद.